वांग्याची भाजी म्हटलं तर ती सगळ्यांच्याच आवडीची असते. त्यातली त्यात भरलं वांगं केलं तर मग तर काही विचारायलाच नको, एक चपाती नक्कीच जास्त खाल्ली जाते. तर आज आपण अशाच पद्धतीने एकदम छान असं भरलं वांगं तयार करणार आहोत. तर भरलं वांगं करण्यासाठी आपण सुरुवातीला एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे लोखंडी तवा गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याच्या अशा बारीक स्लाइस करून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि तेल न टाकता खोबरं आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि कमी गॅसच्या फ्लेमवरती खोबऱ्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत म्हणजे खोबरं थोडंसं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. पहा, खोबरं आपलं इथे भाजून झालेलं आहे. खोबरं मी आता काढून घेतलेलं आहे आणि त्याच तव्यावरती अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा तेल न टाकताच भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा कमी गॅसच्या फ्लेमवरतीच अगदी कडक असे भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे चांगले भाजल्यावरती भाजीची चव छान लागते. पहा, थोडेसे डाग पडेपर्यंत शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे सुद्धा आपले भाजून झालेले आहेत आणि आता वाटण थंड होऊ द्यायचं. पहा, इकडे आपलं वाटण थंड झालेलं आहे आणि आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये चांगलं ग्राइंड करून घ्यायचं वाटण. तर पहा, मिक्सरमध्ये वाटण एकदम छान असं ग्राइंड केलेलं आहे, म्हणजे बारीक करून घेतलेलं आहे. आणि इकडे मी वांगी घेतलेले आहेत, असे गावरान वांगी घेतलेले आहेत पाव किलो, ते पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. वांगी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याचे जे काटे असतात ते काटे काढून घ्यायचे आणि देठाचा सुद्धा थोडासा जो भाग असतो तो कापून घ्यायचा आणि त्याचे आता असे चार भाग करून घ्यायचे वांग्याचे. वांग किडलेलं वगैरे नाही ते सुद्धा व्यवस्थित पाहून घ्यायचं. पहा, एकदम छान असं वांग आहे आपलं आणि सगळे वांगे मी असे कापून घेतलेले आहेत, त्याचे काटे सुद्धा काढून टाकलेले आहेत. आणि वांगे कापल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आणि आता जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून घेतलेलं आहे मी एका ताटामध्ये. त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे, हळद टाकून घेतली आणि तिखटवाली आणि कलरवाली मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, धने जिरे पावडर टाकली आणि थोडासा गरम मसाला, शिवाय चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं लगेच. आणि वांगे आता पाण्यामधून काढून घेतलेले आहेत मी. आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले चांगले मिक्स केल्यानंतर वांग्यामध्ये मसाला चांगला भरून घ्यायचा, असा एकदम छान दाबून मसाला भरून घ्यायचा या पद्धतीने. पहा, आणि सर्व वांग्यामध्ये अशाच प्रकारे मसाला भरून घ्यायचा. तर वांग्यामध्ये मसाला भरल्यामुळे वांग्याची जी चव आहे ती अगदी छान लागते, म्हणजे भाजीची चव छान लागते. आणि सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे आपला, थोडा मसाला शिल्लक राहिलेला आहे. आणि आता भाजी करण्यासाठी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल सुद्धा मी इथे जास्त वापरलेलं नाही. मोहरी टाकून घेतलेली आहे सुरुवातीला. मोहरी चांगली तडतडल्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत, हिंग टाकलेला आहे आणि ठेचलेलं आलं लसूण टाकलेलं आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि तेलामध्ये लसूण चांगला तळून घ्यायचा. त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, कढीपत्ता सुद्धा तळून घ्यायचा. सुरुवातीला मी इथे लसूण वाटणामध्ये वापरला नव्हता, कोथिंबीर सुद्धा वाटणामध्ये टाकली नव्हती, त्यामुळे तेलामध्ये कोथिंबीर आणि लसूण चांगला तळून घ्यायचा. आणि आता आपण जे वांगे भरून घेतले होते, म्हणजे वांग्यामध्ये मसाला भरून घेतला होता, ते वांगे आता तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत सर्व. वांगी टाकल्यानंतर एखादा मिनिट गॅसची फ्लेम फुल करायची आणि वांगी चांगले हलवून घ्यायचे तेलामध्ये. तर पहा वांगे आपले हलवून झालेले आहेत आणि जो मसाला उरलेला होता तो मसाला सुद्धा मी आता त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि मसाला टाकल्यानंतर पुन्हा एखादा मिनिट वांगी चांगली हलवून घ्यायची, म्हणजे वांगी तेलामध्ये चांगले तळले जातात. आणि आता 2 चमचे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे इथे. आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि झाकण ठेवून द्यायचं एक 2-3 मिनटं. तर पहा 2-3 मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे मी. वांगे आपले थोडेसे वाफळलेले आहेत. वांगे आता चांगले हलवून घ्यायचे. पहा थोडीशी वाफळलेले आहेत वांगे. गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवलेली आहे मी. आणि आता आपल्याला जेवढ्या प्रमाणात रस्सा करायचा आहे, म्हणजे जेवढ्या प्रमाणात भाजी करायची तेवढ्या प्रमाणात कोमट पाणी टाकून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे लगेच. आणि भाजी आता चांगली मिक्स करून घ्यायची. आणि आता थोडा वेळ गॅसची फ्लेम फुल करायची, म्हणजे भाजीला उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मात्र फुल ठेवायची. भाजीला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची आणि कढईवर झाकण ठेवताना असं पूर्ण झाकण ठेवायचं नाही, तर थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं, त्यामुळे भाजीला तरी चांगली येते. आणि एक 7 ते 8 मिनिटं भाजी शिजवून घेतलेली आहे मी आणि झाकण काढून घेतलेलं आहे आता. तर पहा एकदम छान आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. वांग्याला रस्सा सुद्धा राहिलेला आहे थोडासा, म्हणजे तुम्हाला जर जास्त रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी जास्त टाकायचं आणि थोडीशी घट्ट भाजी करायची असेल तर पाण्याचा वापर कमी करायचा. तर पहा एकदम छान आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी थंडीच्या दिवसात बाजरीच्या भाकरीबरोबर सुद्धा अगदी छान लागते. आणि पहा वांग सुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे.
तर पहा, बघता क्षणीच अगदी भाजी खावीशी वाटते, एवढी छान भाजी तयार झालेली आहे आपली. तर तुम्हाला वांग्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.